संघ महाराष्ट्र राज्य 24 तास सेवा. आज आपण ID देतो आकाश गदाई यांना
रवी भाऊ भोयर.
रवी भाऊ भोयर यांच्या हस्ते. इथे उपस्थित आहे चंद्रपूर सचिव आमिर खान, चंद्रपूर उपाध्यक्ष प्रशांत बुजाडे, चंद्रपूर शहर संपर्क प्रमुख राकेश बुजाडे आणि मी प्रवीण बुजाडे आणि आपले ड्रायव्हर बंधू. ठीक आहे दादांनो, आज आपण ID देतो आपल्या ऑफिसच्या जवळ आणि हे ड्रायव्हर भावाची गाडी आहे. ठीक आहे, आपण ID देतो. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र. तरी मी रवी भोयरला विनंती करतो की सभासद भाऊंना त्यांनी ID अर्पण करावे. ठीक आहे दादांनो, त्यानिमित्त हा व्हिडिओ बनवत आहे. राज्य 24 तास सेवा. रवी भोयर हे आकाश भाऊच्या गाडीला लोगो लावून देत आहे मित्रांनो आपल्या संस्थेचा. ठीक आहे, तरी आपले सभासद बंधू आणि पदाधिकारी भाऊ, हे आपलं ऑफिस. ठीक आहे भाऊ, ही गाडी.